ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शासनाने गिरणी कामगारांना न्याय द्यावा, आमदार शिवाजी पाटील. चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील अंदाजे नऊशे गिरणी कामगार अद्यापही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. तब्बल चाळीस वर्षांहून अधिक काळ लोटला असूनही या गिरणी कामगारांना शासनाने न्याय दिलेला नाही. या सर्व गिरणी कामगारांना न्याय मिळावा यासाठी मी वेळप्रसंगी विधान भवनमध्येही आवाज उठवणार असल्याचं आमदार पाटील यांनी मुंबई येथे पत्रकारांशी बोलताना सांगितलं. चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील नऊशे गिरणी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात सहमुख्य अधिकारी मुंबई मंडळ श्रीमती वंदना सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मुंबई येथे बैठक पार पडली. त्यावेळी ते बोलत होते.
यावेळी पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले, मुंबईसह इतर परिसरातील गिरण्यांमध्ये एकोणीसशे पासष्ट पासून चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यातील हजारो गिरणी कामगार कामासाठी स्थायिक झाले होते. परंतु एकोणीसशे ब्याऐंशीच्या गिरणी कामगारांच्या संपामध्ये सर्व गिरण्या बंद पडल्या. त्यामुळे या तिन्ही तालुक्यातील नऊशे गिरणी कामगार देशोधडीला लागले. त्यापैकी फक्त तीनशे कामगारांना सरकारकडून घरे मिळाली, परंतु अद्यापही सहाशे कामगार न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. या कामगारांना अत्यंत हलाखीत दिवस काढावे लागत आहेत. या बैठकीस उपस्थित राहून त्यांच्या मागण्या माननीय सूर्यवंशी मॅडम व इतर शासकीय अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या. यामध्ये प्रामुख्याने पनवेल येथील घरांच्या किमती कमी करून मिळाव्यात, उर्वरित सहाशे गिरणी कामगारांना शासनाने लवकरात लवकर घरे मंजूर करून द्यावेत, या आमच्या मागण्या आहेत, असे आमदार पाटील यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदनही प्रमुख गिरणी कामगारांच्या उपस्थितीत सरकारला दिले व लवकरात लवकर शासनाने या गिरणी कामगारांना न्याय द्यावा अशी विनंती त्यांनी बैठकीस केली. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.